सर्वांना नमस्कार आणि सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा देते. शिक्षण महर्षी ज्ञानदेव मोहेकर महाविद्यालय कळंब इतिहास विभाग आणि Inner Wheel Club of Kalamb City आयोजित व्याख्यानमालेमध्ये प्रेरणा जिजाऊ मा साहेबांची वसा सावित्रीचा या व्याख्यानमालेमध्ये मी डॉक्टर मीनाक्षी जाधव कवडे आपल्यासमोर पहिलं पुष्प गुंफण्यासाठी उपस्थित आहे. आज सावित्रीबाई फुले यांची जयंती, त्यानिमित्त सर्व महामानवांना सुद्धा मी या ठिकाणी वंदन करते, सर्व महानायिकेंना सुद्धा वंदन करते आणि माझा विषय आपणासमोर मांडते. माझा विषय आहे सामाजिक जडणघडणीमध्ये लिंगभाव संवेदनशीलता काळाची गरज. आज स्पर्धेचं युग आहे, विज्ञानाचं युग आहे, तरी सुद्धा हा विषय आपल्यासमोर चर्चेसाठी ठेवावा लागतो, कारण कुठलीही गोष्ट हा जो काही लिंगभेद आहे, समानता आहे, तर तो अजूनही कमी झालेला आपल्याला दिसून येत नाही. आपण खूप प्रगती केलेली आहे, पण तरी सुद्धा सामाजिक प्रश्न खूप मोठ्या प्रमाणावर भेडसावत असताना आपल्याला दिसून येतात आणि म्हणून मी आज या विषयासंबंधात आपल्यासोबत चर्चा करणार आहे, संवाद साधणार आहे. भारतभूमी जशी शूरवीरांची भूमी म्हणून ओळखली जाते, तशी ती नारी रत्नांची खाण म्हणून देखील प्रसिद्ध आहे. आणि हा विचार करत असताना मी पाहिलं की प्राचीन काळामध्ये जेव्हा सिंधू संस्कृती अस्तित्वात होती तेव्हा मातृसत्ता कुटुंब पद्धती अस्तित्वात होती आणि या मातृसत्ता कुटुंब पद्धतीमध्ये महिलेचं स्थान हे उंचावलेलं होतं. आणि वैदिक काळामध्ये जेव्हा या महिले महिलेंवर अत्याचार व्हायला लागले किंवा वैदिक काळापासून पुरुषप्रधान संस्कृती अस्तित्वात आली, तेव्हा महिलेंवर कठोर बंधनं लादण्यात आली आणि महिलांना समाजकारण, राजकारण, अर्थकारण, शिक्षण यापासून वंचित ठेवण्यात आलं. ते आज तागायत बऱ्याच अंशी काही मुठभर स्त्रिया सोडल्या तर बऱ्याच अंशी महिलांना होणारे अन्याय अत्याचार आजही आपल्याला पाहायला मिळतात. आता हे असं जरी असलं तरी पूर्वीच्या काळामध्ये किंवा मध्ययुगीन काळात असेल, ब्रिटिश काळात असेल, सावित्रीबाई फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले असतील, यांनी सुद्धा शेण, चिखल, माती, दगड खाऊन आपल्या कर्तृत्वाचा, स्वकर्तृत्वाचा ठसा आज आपल्यासमोर जिवंत उदाहरण आहे आणि त्यांचीच प्रेरणा घेऊन आज या ठिकाणी आपण सगळेजण एकत्र आलेलो आहोत. किंवा राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ असतील, त्यांनी सुद्धा आपल्या स्वकर्तृत्वाने या ठिकाणी <clears throat> सगळ्यांना समानतेचा धडा सुद्धा दिलेला आहे. कारण त्यांच्या काळापासून शहाजीराजांनी जर त्यांना समानता दिली नसती तर आज आपल्याला हे सगळं वैभव पाहायला मिळालं नसतं. किंवा महात्मा ज्योतिबा फुले यांनी सुद्धा जर सावित्रीबाईंना शिकवून शिक्षिका केलं नसतं तर आज आपण या ठिकाणी व्यासपीठावर ऑनलाईन का होईना उपलब्ध झालो नसतो. तर कार्यक्रमाची सुरुवात करत असताना मोहेकर गुरुजी यांच्या स्मृतीला सुद्धा विनम्र अभिवादन करून मी या ठिकाणी या विषयाला सुरुवात करते. तर आज आपण आजकाल जे काही स्त्रिया आहेत तर त्या स्त्रिया सुद्धा पुरुषांच्या बरोबरीने काम करत असताना आपल्याला दिसून येतात. म्हणजे आजची स्त्री प्रत्येक क्षेत्रामध्ये पुरुषाच्या बरोबरीने मोठ्या कार्य करत असताना दिसून येते. देशामध्ये, देशाबाहेर सुद्धा आपल्या महिला काम करत असताना दिसून येतात. परंतु एकीकडे हे सकारात्मक चित्र जरी दिसत असलं तरी मला वाटतं जेव्हा आपण वर्तमानपत्र उघडतो तेव्हा मात्र आपल्याला बऱ्याच बातम्या अशा निराशाजनक ऐकायला मिळतात की महिलांवर झालेले अन्याय, अत्याचार, लहान मुली असतील, कॉलेजमधल्या मुली असतील, महिला असतील, तर या अन्यायाला, अत्याचाराला बळी पडलेल्या आपल्याला दिसून येतात. दररोज सामाजिक गुन्हेगारी मोठ्या प्रमाणात वाढत असताना आपल्याला दिसून येते आणि त्यामुळे स्त्री महिला सक्षमीकरण झालेलं आहे, त्यानंतर स्त्री पुरुष समानता सुद्धा आलेली आहे, परंतु फार थोड्या प्रमाणात हे सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत. याला कुठेही पूर्णत्व प्राप्त झालेलं नाही. त्यामुळं अ, जागतिक परिषद जागतिक परिषदा सुद्धा झाल्या आणि जेव्हा बीजिंगमध्ये, चीनमध्ये परिषद झाली त्या ठिकाणी एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये तेव्हा स्त्री पुरुष समानतेला खऱ्या अर्थानं सुरुवात झाली आणि दोन हजार हे वर्ष भारतामध्ये सुद्धा महिला सक्षमीकरण वर्ष म्हणून त्या ठिकाणी घोषित केलं आणि महिलांच्या सक्षमीकरणाला सुरुवात झाली. आणि त्याचे पडसाद आपण बघतो आहोत की ग्रामीण भागामधील महिला बचत गटाच्या माध्यमातून आर्थिकदृष्ट्या सुद्धा सक्षम होत असताना आपल्याला दिसून येत आहेत. बऱ्याचशा महिला सक्षम झालेल्या उदाहरण आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतात. कुटीर उद्योग असतील, लघु उद्योग असतील, पापड, लोणची असं बऱ्याच माध्यमातून शिवणकाम असेल, अशा महिला स्व स्वकर्तृत्वावर त्या ठिकाणी आपलं आपलं बिझनेस सुरू करून जीवन जगत असताना आपल्याला दिसून येतात. एवढंच नव्हे तर भारत सरकारने दोन हजार पाच सहाच्या अर्थसंकल्पात अर्थसंकल्पामध्ये सुद्धा जेंडर बजेट मांडलं होतं, म्हणजे लिंग आधारित अर्थसंकल्प मांडायला सुरुवात केली, जेणेकरून हा जो काही लिंगभाव आहे किंवा लिंगभेद आहे हा नष्ट करण्यासाठी किंवा लिंगभेद अंतर कमी करण्यासाठी भारत सरकारने सुद्धा या ठिकाणी महिलांना सन्मान देण्यासाठी, आर्थिक दृष्ट्या सक्षम करण्यासाठी प्रयत्न केलेले आहेत. एकोणीसशे पन्नास ते पंच्याहत्तर पर्यंत महिलांसाठी कुठल्याही प्रकारची योजना नव्हती, परंतु आपण आता पाहतोय की महिलांसाठी बऱ्याचशा योजना सुद्धा आलेल्या आहेत. आता सध्याची योजना म्हटलं तर लाडकी बहीण योजना असेल, त्यानंतर बचत गटाला कर्ज प्रत्येक बँकेमधून दिलं जातं किंवा महिलांना मोठ्या प्रमाणावर सहकार्य त्या ठिकाणी केलेलं आहे. म्हणजे महिलांना कुठेतरी प्रवाहात आणण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. ही चांगली बाब आपल्याला या ठिकाणी दिसून येते. परंतु हे सगळं होत असताना जी महिलांची स्थिती आहे ती अतिशय दयनीय आहे. काही मुठभर महिला सोडल्या तर त्या ठिकाणी बऱ्याचशा महिलांना आजही कौटुंबिक हिंसाचाराला सुद्धा बळी पडलेल्या आपल्याला महिला दिसून येतात. त्याच्यामध्ये बघा सुरुवातीचा जो काही भेदभाव आहे तर तो आपल्या कुटुंबामध्येच केला जातो. जेव्हा एखादं मूल जन्माला येतं तेव्हा मुलगा मुलगी अशा पद्धतीचा भेद केला जातो. मुलगा असेल तर बघा आपल्याकडे पेढे वाटले जातात आणि मुलगी जर झाली तर बघा जिलेबी बर्फी वाटली जाते. त्यानंतर ते मूल थोडंसं खेळायला लागलं की मग खेळणीमध्ये सुद्धा आपल्याला फरक जाणवतो की मुलगी असेल तर तिला भातुकलीचा खेळ, भावली वगैरे तिला दिलं जातं आणि मुलांना मात्र बंदूक दिली जाते, बॅट बॉल दिला जातो किंवा गाड्या, ट्रेन अशा पद्धतीचं गिफ्ट सुद्धा नातेवाईकांकडून, घरच्याकडून, आई वडिलांकडून सुद्धा मिळतं. त्यानंतर एवढंच नव्हे तर आणखी एक भेद केला जातो तो म्हणजे रंगभेद सुद्धा त्या ठिकाणी केला जातो. मुलींसाठी गुलाबी रंग आणि मुलांसाठी निळा रंग इथं सुद्धा भेदभाव केलेला आपल्याला दिसून येतो. त्यानंतर समाजामध्ये तर वर्णभेद आहेत, वर्गभेद आहेत, त्यानंतर जातीभेद मोठ्या प्रमाणावर आहे. आणि एवढंच नव्हे तर आपल्याला साहित्यामधून जर पाहिलं तर पूर्वीच्या साहित्य जर वाचलं तर त्या साहित्यामध्ये सुद्धा स्त्री कशी नाजूक आहे आणि पुरुष कसे स्ट्रॉंग आहेत अशा पद्धतीचं साहित्य आहे. महिला कशी दुबळी आहे, ती कशी अन्यायाला अत्याचाराला बळी पडते किंवा ती कशी दुबळी आहे हे सतत दाखवून दिलं जातं. तेच तेवढंच नव्हे तर चित्रकलेच्या माध्यमातून सुद्धा जे की पहिले भारतीय चित्रकार आहेत राजा रवी वर्मा किंवा अमृता शेरगिल यांनी सुद्धा आपल्या चित्रकलेच्या माध्यमातून महिला कशी कशी दुबळी आहे किंवा कशी दयनीय अवस्थेमध्ये आहे किंवा ती कशी नाजूक आहे याचं चित्रण केलेलं आहे. तर पूजापाठ करतानाचे फोटो आहेत, पतीची वाट बघत बसणे अशा पद्धतीचे फोटो त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात आणि स्त्रियांना कशी कम कमजोर आहे हे दाखवण्याचा प्रयत्न पहिल्या चित्रकारामध्ये सुद्धा आपल्याला आढळून येतात. त्यानंतर अ, कुटुंबामध्ये सुद्धा अ, भरपूर भेदभाव केलेला आपण पाहिलेला आहे. परंतु आता सध्याचं जे साहित्य आहे तर त्याच्यामध्ये थोडेसे स्त्री मनाचे कंगोरे किंवा स्त्रीच्या बदलत्या भूमिका दाखवायला सुरुवात केलेली आहे. तर त्याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर शोभा डे यांचं साहित्य असेल, सई परांजपे असतील, मेघना पेटे असतील, यांचं जर साहित्य पाहिलं तर त्यामध्ये थोडीशी महिलांची बदलती भूमिका दाखवायला सुरुवात केलेली आहे. कारण आपण आजही बघतो की मुलगा मुलगी शाळेतून जर आले तर मुलींनी सगळं घरकाम करायचं हे ठरलेलं असतं आणि मुलगा बाहेर मस्त फिरून येतो. घरी आल्यानंतर तो मस्ती करतो, तर त्याने केलेली ती मस्ती असते. आणि जर मुलगी जर काही म्हणली मी नाही करत वगैरे तर तू उलट उलट उत्तर देतेस का किंवा तू उलट बोलतेस का, तर अशा पद्धतीनं तिला अ, वागवलं जातं घरामध्ये. म्हणजे अ, मुलाला जास्त प्राधान्य आजही आपल्या संस्कृतीमध्ये दिलं जातं आणि मुलांचं थोडंसं संगोपन सुद्धा वेगळ्या पद्धतीने केलं जातं. शाळेमध्ये शिक्षण व्यवस्थेमध्ये सुद्धा आपल्या मला बदल दिसतो आहे. कारण पहिलीच्या वर्गातलं जे बालभारती नावाचं पुस्तक आहे त्याच्यामध्ये सुद्धा कमल ताट घे, कमल पाट घे, जेवायला वाढ वगैरे, कमलनच का करायचं हा पण प्रश्न आहे. तर या ठिकाणी शिक्षण व्यवस्थेमधल्या सिलेबसमध्ये, अभ्यासक्रमामध्ये सुद्धा या लिंगभाव संवेदनशीलतेची गरज आहे किंवा लिंगभेद अंतर कमी करण्यासाठी तिथून प्रयत्न करणं गरजेचं आहे आणि सुरुवातीपासून म्हणजे पहिल्या वर्गापासून याच्यामध्ये बदल करणं गरजेचं आहे. अ, त्यानंतर आता स्त्रियांना प्रत्येक क्षेत्रामध्ये पुढं आहेत. शेतीचा शोध सुद्धा एका स्त्रीनेच लावलेला आहे. त्यानंतर देशामध्ये जे काही हरित क्रांती झाली, सफेद क्रांती झाली, नीली क्रांती झाली, त्यानंतर पिंक क्रांती झाली, या सगळ्या क्रांत्यांमध्ये सगळ्यांचा जो काही मोठा सहभाग आहे तर तो स्त्रियांचाच आहे. आणि मराठवाड्यातील शेती क्षेत्रात काम तर सत्तर टक्के स्त्रिया शेतामध्ये काम करतात आणि आपले संसार चालवतात. कारण इथं महिलांशिवाय शेती सुद्धा अशक्य नाही, कारण अशक्य आहे, कारण महिलाच फक्त या सगळ्या गोष्टी करू शकतात. तर या सगळ्या ज्या क्रांत्या झाल्या तर त्या महिलांनी केल्या, परंतु सगळं श्रेय मात्र पुरुषप्रधान संस्कृतीला जातं आणि त्यामुळे या स्त्रियांची भूमिका याच्यामध्ये महत्वाची मानलेली आहे. आणि हे का जातं तर आपली ही जी काही भारतीय संस्कृती आहे तर ती भारतीय संस्कृती ही पुरुषप्रधान संस्कृती आहे आणि कुठेतरी महिलेला दुय्यम स्थान दिलं जातं किंवा मानाचं स्थान कमी दिलं जातं आणि तिच्यावर अन्याय अत्याचार केले जातात. त्यानंतर स्त्री ही एक शेतकरी सुद्धा नाही, ती एक महिला आहे आणि ती गुलाम आहे असं सतत तिला बिंबवलं जातं. ती घरकाम करते, घरकाम हे काम असतं का हा सुद्धा प्रश्न काही जण करतात की हे काय काम असतं का, म्हणजे ते घरकाम हे काम नसतं असं सुद्धा तिला सांगितलं जातं. म्हणजे स्त्रीचं काम हे अदृश्य स्वरूपाचं आहे, तिचं काम कुणालाही दिसत नाही आणि त्यामुळे स्त्रीवर घरापासून किंवा कुटुंबापासून जे अत्याचार होतात ते समाजामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात झालेले आपल्याला दिसून येतात. तर जी काही महिला आहे तर ती महिला सध्याच्या काळामध्ये तर कृषी क्षेत्र असेल, उद्योग क्षेत्र असेल, सेवा क्षेत्र असेल, या तीनही क्षेत्रामध्ये काम करत असताना दिसून येते. आणि ज्या काही गृहिणी आहेत तर त्या गृहिणी सुद्धा लघु उद्योग, कुटीर उद्योगामध्ये काम करत असताना दिसून येतात, छोटे छोटे व्यवसाय करत असताना दिसून येतात. आता ऑनलाईन मार्केटिंगमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात स्त्रिया पैसे कमावत असताना आपल्याला दिसून येतात. परंतु उत्पादक माता गृहिणी या तिहेरी भूमिका ती विनामूल्य पार पाडत असते आणि तिला कसल्याही प्रकारची रजा नसते आणि दररोज सगळं काम करून ती आपला जो काही आवडीचा छंद आहे ती जोपासून एक कुटुंबाला हातभार लावण्याचं काम स्त्रिया करत असते. आणि त्यामुळे समाजामध्ये जर अशा प्रकारचा भेदभाव झाला तर त्या ठिकाणी जो काही समाज आहे तर तो समाज अधोगतीला जातो आणि जी काही अ आर्थिक समृद्धी होणार आहे तर ती होत नाही. आणि जर हा भेदभाव जर झाला नाही आणि समानता जर आली तर मात्र एक देश एक दिवस आर्थिकदृष्ट्या मजबूत होईल आणि जो काही राहणीमानाचा दर्जा असेल, जीवनमानाचा दर्जा असेल तो त्या ठिकाणी उंचावेल आणि देश आर्थिकदृष्ट्या गतिमान आणि वेगवान होईल. आता हे सगळं होत असताना आपण आतापर्यंत फक्त स्त्री आणि पुरुष समानता पाहिलेली आहे, सक्षमीकरण पाहिलेलं आहे, परंतु याच्या पुढे जाऊनही मला थोडंसं तुमच्यासोबत चर्चा करायची आहे आणि ती अशी आहे की तृतीयपंथीयांची आहे. मग तृतीयपंथी हा शब्द ऐकल्याबरोबर मी थोडंसं सुरुवातीला मला जेव्हा माहिती नव्हतं हा विषय, तेव्हा मी थोडं पाहिलेलं, त्यांना गर्दीमध्ये पाहिलेलं, बाजारात पाहिलेलं, देवीच्या मंदिरात वगैरे पाहिलेलं. तर हा सुद्धा एक सामाजिक घटक आहे आणि या विषयावर आपण आज बोलणार आहोत. तर हा स विषय समजून घेण्यासाठी किंवा लिंगभाव संवेदनशीलता हा विषय समजून घेण्यासाठी अगोदर समाजातील प्रत्येक व्यक्तीनं आपली मानसिकता या ठिकाणी बदलली पाहिजे. बघण्याचा दृष्टिकोन स्त्रियांकडे असेल, तृतीयपंथीयांकडे असेल, आदिवासींकडे असेल किंवा वंचित घटकांकडे असेल तर तो बदलला पाहिजे. आणि हा विचार बदलला तरच त्या ठिकाणी सामाजिक प्रगती त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होऊ शकते. तर <clears throat> सध्या काळाच्या ओघामध्ये स्त्रियांकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलत चाललेला आहे, परंतु आजही महिला ज्या आहेत तर त्या काही प्रमाणात का होईना कौटुंबिक हिंसाचाराला बळी पडत असताना आपल्याला दिसून येतात. आणि त्यामुळे समाजामध्ये लिंगभाव संवेदनशीलतेची जाणीव निर्माण झाली पाहिजे. आणि त्यामुळे हा विषय मला वाटलं तुमच्यासोबत शेअर करावा. आणि <clears throat> लिंगभाव समानता म्हणजे स्त्री पुरुष समानता नव्हे तर त्या ठिकाणी तृतीयपंथीयांची सुद्धा समानता महत्वाची आहे. तर मग हे तृतीयपंथी म्हणजे कोण? तर आपण त्याला हिजडा वगैरे म्हणतो ते. तर उर्दू भाषेमध्ये हिजडा हा शब्द आहे, परंतु आपण त्याचा हिजडा हा शब्द तयार केलेला आहे. किन्नर त्यांना म्हटलं जातं, समलैंगिक त्यांना म्हटलं जातं, छक्का म्हटलं जातं, नपुसक म्हटलं जातं. म्हणजे असे वेगवेगळ्या नावाने त्यांना ओळखलं जातं. आणि अशा या तृतीय पंथीयां पंथी सुद्धा एक समाजाचा घटक आहेत आणि या घटकाला सुद्धा समाजामध्ये समान दर्जा, समान काम, समान वेतन आणि सगळ्या आपल्याला जेवढ्या सुखसुविधा आहेत तेवढ्या त्यांना सुद्धा मिळणं गरजेचं आहे. समाजामध्ये त्यांना सुद्धा मान सन्मान मिळाला पाहिजे, हा एक उद्देश या ठिकाणी माझा बोलण्याचा आहे. त्यानंतर आता हे जे तृतीयपंथी आहेत तर ते तृतीयपंथीयांचे सहा प्रकार, ॲक्च्युअलमध्ये भरपूर प्रकार त्यांचे आहेत, परंतु मी सहा प्रकार मेन जे आहेत ते या ठिकाणी सांगते. तर L G B T I Q हे सहा प्रकार या तृतीयपंथीयांचे आपल्याला पाहायला मिळतात. याच्यामध्ये एल म्हणजे लेस्बियन आहेत, म्हणजे महिलांना महिलांचं आकर्षण असतं अशा पद्धतीच्या तृतीयपंथी. गे म्हणजे पुरुषांना पुरुषांचं आकर्षण असतं असे गे असतात. आणि बी म्हणजे ज्यांना महिला आणि पुरुष या दोन्हीचं आकर्षण असतं असे गे असतात. त्यानंतर टी म्हणजे ट्रान्सजेंडर असतात, जे की जन्म जन्म होत असताना त्यांचं वेगळं लिंग असतं आणि काही कालावधीनंतर मात्र ते वेगळ्याच लिंगाचे म्हणून ते वर्तन करतात, त्यांना ट्रान्सजेंडर म्हणतात. इंटरसेक्स म्हणजे ते स्त्रीही नसतात आणि पुरुषही नसतात, अशा पद्धतीनं ते इंटरसेक्स नावाचे तृतीयपंथी काही आहेत. आणि क्यू क्युअर क्युअर नावाचे असतात, तर ते स्वतःला कुठलाही वरचा प्रकार एल जी बी टी कुठलाही लेस्बियन म्हणून घेत नाहीत, गे म्हणून घेत नाहीत किंवा काही नाही. ते त्यांच्या मनाप्रमाणेच ते जगतात, वागतात आणि ते कुठल्या प्रकारचे आहेत हे त्यांची त्यांना सुद्धा कळत नाही. अशा प्रकारचा एक क्यू असे L G B T I Q हे सहा प्रकार या तृतीयपंथीयांचे आहेत. तिथपर्यंत आपण आतापर्यंत विचार केला नव्हता. मी थोडं एकदा ढोकीवरून येत असताना ते माझ्या बाजूला बसलेले होते आणि फार म्हणजे ते पाहिल्यानंतर भीती वाटत होती, परंतु ती जी भीती आहे मला वाटते तेच तुम्हाला पण वाटत असेल, पण ही जी भीती आहे तर ती भीती आपण काढून टाकून त्यांना थोडंसं प्रवाहामध्ये आणण्यासाठी आपण सगळ्यांनी मिळून प्रयत्न करणं गरजेचं आहे. त्यांना शैक्षणिक शाळेमध्ये प्रवेश देणं गरजेचं आहे किंवा रोजगारामध्ये त्यांना रोजगार मिळाले पाहिजेत किंवा समान संधी त्यांना पण मिळाली पाहिजे. त्यामुळे जेणेकरून ते समाजामध्ये चांगल्या पद्धतीने काम करून ते टाळी वाजवून वगैरे मागतात पैसे, तर त्यांना ते विचारलं असता ते म्हणले की टाळी वाजवल्यानंतर तुमचं लक्ष आमच्याकडे जातं म्हणे आणि मग तुम्हाला स्पर्श करायची गरज लागत नाही इकडे, किंवा आवाज दिला तरी कुणी ऐकत नाही, मग टाळी वाजवली की मग ते बरोबर लक्ष जातं आणि मग ते पैसे घेतात. तर एकदा राम वनवासाला जात असताना अ, सगळी अयोध्या नगरी त्या ठिकाणी त्यांना सोडायला गेली आणि राम म्हणले की नर नारी घर जाव, आणि ते बाकीचे सगळे घरी गेले आणि तृतीयपंथी तिथंच उभा राहिले. आणि राम वनवासाहून आल्यानंतर त्यांना विचारलं की तुम्ही इथं म्हणजे सगळ्यांना घरी जावं म्हणून सांगितलं होतं, तर ते म्हणले की आम्ही नरही नाहीत आणि नारीही नाहीत. म्हणजे हे जे काही तृतीयपंथी आहेत तर त्यांचा जो काही इतिहास आहे तर मानवी उत्क्रांतीपासून त्यांचा इतिहास आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. म्हणजे तेव्हापासून त्यांचं अस्तित्व या पृथ्वी तलावर आहे आणि त्यामुळे त्यांचा आता थोडासा कुठंतरी थोडं नाव चर्चेत आहे किंवा त्यांच्याविषयी बोललं जात आहे. आता हे बोललं जात असताना ह्याला सुरुवात कधी झाली तर गोव्यामध्ये एक प्र प्रतिमा गावस्कर म्हणून गावकर म्हणून एक खेळाडू होती, जलतरणपटू होती आणि तिनं त्याच्यामध्ये बक्षीस मिळवलं आणि तर पण तिच्यावर आरोप करण्यात आले आणि तिच्यावर केस झाली की तू पुरुष आहेस म्हणून. आणि पुरुष आहेस म्हणल्यानंतर तिनं तसे आरोप झाल्यानंतर तिनं आत्महत्या केली आणि या विषयाला सुरुवात झाली. त्यानंतर दुसरी खेळाडू होती की शांती सौंदरराजन म्हणून, ती बी तिनं पण एक केस, तिच्यावरही केस झाली, परंतु तिनं ती केस लढली आणि तिची केस जिंकली आणि तेव्हापासून दोन हजार चौदा पासून या विषयाला सुरुवात झाली किंवा या विषयावर चर्चा व्हायला सुरुवात झाली. त्यानंतर दोन हजार एकोणीसला एक बिल मांडलं गेलं आणि दोन हजार वीस मध्ये भारतीय संसदेनं किंवा राज्यघटनेने या तृतीयपंथीयांसाठी एक तृतीय लिंग म्हणून यांना मान्यता देण्यात आली आणि इथून या तृतीयपंथीयांच्या विकासाला थोडक्यात सुरुवात झाली असं आपल्याला या ठिकाणी म्हणता येईल. तर हे जे काही तृतीयपंथी आहेत त्या तृतीयपंथीयांना आपण सर्वांनी मानाचं स्थान सुद्धा दिलं गेलं पाहिजे. तर एवढंच नव्हे तर राज्यघटनेने कलम चौदा नुसार त्यांना समानतेचा अधिकार दिलेला आहे. कलम पंधरा नुसार त्यांना भेदभाव नसणे, कलम सोळा नुसार सार्वजनिक क्षेत्रामध्ये त्यांना रोजगाराच्या संधी आणि कलम एकोणीस अ नुसार भाषण स्वातंत्र्य आणि भारतीय राज्यघटनेचे कलम एकवीस नुसार कायदेशीर कलम एकवीस नुसार जगण्याचा अधिकार त्यांना दिलेला आहे. आणि त्यामुळे या हा जो काही तृतीयपंथी हा घटक आहे तर तो सुद्धा एक समाजाचा अविभाज्य घटक आहे आणि त्यामुळे फक्त स्त्री पुरुष समानता नाही तर या ठिकाणी लिंगभाव संवेदनशीलता असणं गरजेचं आहे असं मला वाटतं. आणि या सर्वांचा विचार आपण केला पाहिजे, त्यांना सुद्धा प्रवाहात आणलं पाहिजे आणि आपल्यासारखेच त्यांना हे समान काम समान वेतन या ठिकाणी त्यांना मिळालं पाहिजे. हे काही लिंग हे जे जैविक वैशिष्ट्य आहे तर लिंगभाव हे सामाजिक वैशिष्ट्य आहे. कारण हा जो काही लिंग भाव लिंगभेद आहे तो लिंगभेद हा मानव निर्मित आहे, समाज निर्मित आहे. एक ह्याला रूढीवादी विचारधारा जोडलेली आहे आणि त्यामुळे हे सगळं समाजानं निर्माण केलेलं आहे. आणि त्यामुळे आपण जसं स्त्री पुरुष हे आहोत तसंच ते पण तृतीय पंथी आहेत आणि तेही एक माणूस आहेत. म्हणजे तेही कुठले असे आभाळातून टपकलेले नाहीत, तर तेही स्त्री पुरुष जशा पद्धतीने जन्म घेतात तसाच त्यांचाही जन्म झालेला आहे. आणि म्हणजे काही हार्मोनल चेंजेस होतात त्याच्यामधून त्यांचं तशा पद्धतीचा जन्म झालेला असतो. आणि त्यामुळे जर आपल्या आसपास परिसरात, आपल्या कुटुंबात, नातेवाईकांमध्ये किंवा आपल्या परिसरामध्ये जर असं कोणी असेल तर त्या ठिकाणी मला वाटतं त्यांचे त्यांना जर वाटलं की मी स्त्री आहे, पुरुष आहे, तर आता शस्त्रक्रिया सुद्धा मोठ्या प्रमाणात व्हायला लागलेल्या आहेत आणि त्यांच्या मनाप्रमाणे किंवा त्यांना सुद्धा जगण्याचं स्वातंत्र्य आहे. स्वतः कुठल्या स्त्री आहे का पुरुष आहे, तर त्याच्यासाठी एक बीडला बीडचा एक बाळू नावाचा मुलगा आहे, तर त्यानं एका तृतीयपंथी महिलेशी विवाह केलेला आहे. तर त्यांची मुलाखत मी ऐकली तर त्यांनी सांगितलं की असं त्यांना वाटलं नव्हतं की मी कधी लग्न करेल किंवा मी संसार थाटेल. तर अशा पद्धतीचं उदाहरणं या ठिकाणी समाजात पाहायला मिळतात. त्यांनी त्याच्या बाळूच्या आईने सुद्धा त्या मुलीला स्वीकारलेलं आहे आणि समाज मान्यता हळूहळू द्यायला लागलेला आहे. आणि त्यामुळे या समाजामध्ये आपण सर्वांनी मिळून या तृतीयपंथीयांना मान सन्मान देणं गरजेचं आहे, समाजामध्ये महत्त्वाचं स्थान देणं गरजेचं आहे, शाळेमध्ये प्रवेश देणं गरजेचं आहे, रोजगारामध्ये संधी देणं गरजेचं आहे, जेणेकरून त्यांना टाळी वाजवून पोट भरायची गरज लागणार नाही आणि ते देशासाठी सुद्धा चांगलं नाही. तर भारत देशामध्ये त्यांची संख्या, तृतीयपंथीयांची संख्या पाच लाखापर्यंत गेलेली आहे. महाराष्ट्रामध्ये सुद्धा चाळीस हजाराच्या वर त्यांची संख्या झालेली आपल्याला आढळून येते. तर या रूढीवादी विचारधारा किंवा समाजनिर्मित लिंगभेदासाठी या सत्वहीन आणि तत्वहीन समाजाला एक नवी दिशाचं नवी दिशा देण्याचं काम आपण सर्वांनी मिळून या ठिकाणी केलं पाहिजे. जितकी भौतिक प्रगती महत्वाची आहे तितकीच सामाजिक, आर्थिक आणि नैतिक प्रगती सुद्धा महत्वाची आहे. आणि त्यामुळे ही लिंगभेद ही महिलांची समस्या नाही तर ती एक मानवी समस्या आहे. आपण सर्व माणसं आहोत आणि त्यामुळे अ त्यांना माणूस म्हणून जगायला किंवा माणुसकी त्या ठिकाणी जपली पाहिजे असं मला या ठिकाणी वाटतं. त्यानंतर ही जी काही आपण समाजामध्ये किंवा कुटुंबापासून या गोष्टीची सुरुवात करणार नाही, जोपर्यंत आपण मुलगा मुलगी अशा प्रकारचा भेदभाव करत राहू तोपर्यंत कुठल्याही समाजाची प्रगती होणार नाही, कुठल्याही देशाची प्रगती होणार नाही. आणि आपला कोणताच देश असेल किंवा कुठल्याही देशामध्ये जर अशा प्रकारचा भेदभाव असेल तर त्या ठिकाणी त्या देशाची समाजाची प्रगती त्या ठिकाणी होणार नाही. तर आर्थिकदृष्ट्या प्रगल्भ व्हायचं असेल तर महिलांमध्ये गुंतवणूक केली पाहिजे, तृतीयपंथीयांमध्ये गुंतवणूक केली पाहिजे, मुलांमध्ये गुंतवणूक केली पाहिजे. किंवा असं मी म्हणत नाही की पुरुषप्रधान संस्कृती आहे किंवा त्यांच्यावर अन्याय केला पाहिजे, तर दोघांना सगळ्यांना समान अधिकार दिले पाहिजेत, समान काम, समान वेतन, समान रोजगार त्या ठिकाणी दिला पाहिजे आणि जेणेकरून देशाचा सर्वांगीण विकास त्या ठिकाणी होईल आणि देश आर्थिक प्रगतीवर वेगाने मात करेल किंवा वेगाने धाव घेईल. आणि त्यामुळे लिंगभाव संवेदनशीलता काळाची गरज हा विषय मी तुमच्या समोर माझ्या पद्धतीने त्या ठिकाणी मांडला. तर देशामध्ये न्याय आणि शाश्वत भविष्य साध्य करण्यासाठी लिंगभाव संवेदनशीलतेबरोबरच पर्यावरण संवर्धन सुद्धा काळाची गरज असलेली मला या ठिकाणी वाटते वाटते. आणि समाजाने भारतात स्त्री पुरुष समानता भारतामध्ये स्त्री पुरुष समानता शोधली पाहिजे आणि मग ती बी मोठ्या प्रमाणात शोधली पाहिजे आणि महिलांमध्ये तृतीयपंथीयांमध्ये गुंतवणूक केली पाहिजे आणि जेणेकरून लैंगिक असमानता कमी होईल आणि त्यामुळे देशाचीच नव्हे तर जगाची अर्थव्यवस्था त्या ठिकाणी मजबूत होईल आणि त्यामुळे प्रत्येकाला सन्मानाने जगण्याचा अधिकार दिलेला आहे. त्यामुळे त्यांनाही या ठिकाणी सन्मानाने जगण्याचा अधिकार देऊ आणि समाजातील सर्व घटकांना सन्मान देऊ, एकमेकांचा आदर करू, सर्वांना हक्क अधिकार या ठिकाणी मिळाले, सर्वांना समान हक्क अधिकार मिळाले पाहिजेत आणि सर्व आपण माणसं आहोत आणि माणुसकी जपली पाहिजे. आणि एवढे बोलून शेवटी एवढंच म्हणेल की change your thoughts, change your behaviour, change your attitude and change your mindset and change your action. आणि आज मला या ठिकाणी व्यासपीठावर बोलण्याची, ऑनलाईन बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आज इनरव्हील क्लबच्या अध्यक्षा सौ प्रतिभा भवर मॅडम यांचे आभार मानते. त्यानंतर प्रोजेक्ट चेअरमन वर्षा सरोदे मॅडम यांचे देखील आभार मानते. सचिव प्रियंका अडमुटे मॅडम यांचे देखील मी आभार मानते आणि सूत्रसंचालन करणारे Arvind Shinde सर यांचे देखील मी या ठिकाणी आभार मानते. त्यानंतर आमचे इतिहास विभागाचे विभाग प्रमुख पावडे सर यांचे देखील आभार मानते आणि प्रस्तावित केलेले आमच्या महाविद्यालयाचे आदरणीय प्राचार्य डॉक्टर पवार सर यांचे देखील आभार मानते आणि सर्वांनी मला प्रोत्साहित केलं आणि इथं बोलण्यासाठी प्रोत्साहित केलं त्याबद्दल मी सर्व मैत्रिणींचे सुद्धा या ठिकाणी आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद मीनाक्षी मॅडम. आपण सामाजिक जड जडणघडणीत लिंगभाव संवेदनशीलता काळाची गरज या विषयावर आजचं जे प्रेरणा जिजाऊ मासाहेबांची वसा सावित्रीचा ह्या व्याख्यानमालाचं पहिलं पुष्प गुंफताना याबद्दल या मध्ये सविस्तर असं मार्गदर्शन केलं. तर यापुढे आभार प्रदर्शनासाठी मी आमचे इतिहास विभाग प्रमुख के डब्ल्यू पावडे सर यांना विनंती करतो की त्यांनी या सत्राचं आभार प्रदर्शन करावं. अनम्यूट करा sir, Pawde sir. Pawde sir.
हा सर.
हा, ओके.
धन्यवाद अरविंद सर. या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे आपण व्याख्यानमालेचं आयोजन करत असतो. या व्याख्यानमालेसाठी आजचं पहिलं पुष्प आमच्या सहकारी भगिनी डॉक्टर मीनाक्षी जाधव मॅडम यांनी या ठिकाणी विषयाची सविस्तरपणे लिंगभेद यावर विषयाची सविस्तरपणे मांडणी करून खऱ्या अर्थाने समाजामध्ये वंचित घटकाप्रमाणे आजही जो घटक वंचित आहे अशा घटकांना न्याय देण्याची योग्य अशी भूमिका आणि त्या त्याची काळाची गरज काय आहे या संदर्भामध्ये योग्य असं मार्गदर्शन केलेलं आहे. त्याबद्दल सर्वप्रथम आयोजन समितीच्या वतीनं मी सर्वप्रथम डॉक्टर मीनाक्षी जाधव मॅडम यांचे आभार मानतो. त्याचबरोबर महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सुनील पवार सर, अगदी पंधरा मिनिटापूर्वी सरांना प्रस्तावना करण्याची मी विनंती केली आणि त्यांनी मान आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी कार्यक्रमाची प्रस्तावना केली. त्याबद्दल त्यांचे देखील या आयोजन समितीच्या वतीनं मी आभार मानतो. त्याचबरोबर आमच्या सहकारी डॉक्टर वर्षा सरोदे मॅडम यांनी या ठिकाणी जी मूळ कन्सेप्ट आहे कार्यक्रमाची, या व्याख्यानमालेची मूळ कन्सेप्ट ही त्यांचीच आहे. त्या आमच्या मोठ्या बहिणी या ठिकाणी वर्षा सरोदे मॅडम यांनी या कार्यक्रमाच्या वक्त्या मीनाक्षी जाधव मॅडम यांचा या ठिकाणी यथोचित परिचय करून दिला. त्याबद्दल आयोजन समितीच्या वतीने मी या ठिकाणी आभार मानतो. त्याचबरोबर या ऑनलाईन व्याख्यानमालेचे सर्वे सर्वा जे की टेक्निकल आणि आम्हाला सपोर्ट देणारे या ठिकाणी आणि अत्यंत सुरेख असं सूत्रसंचालन करणारे Arvind Shinde सर या ठिकाणी यांचं देखील संयोजन समितीच्या वतीनं या ठिकाणी मी आभार मानतो. त्याचबरोबर अप्रत्यक्ष का असेना या व्याख्यानमालेसाठी.